मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 अंतर्गत भाग ए मध्ये 13 फोटो, भाग बी मध्ये 19 फोटो आणि भाग सी मध्ये 10 फोटो असे एकूण 42 प्रकारचे फोटो आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आज 12 डिसेंबर 2025 अशी तारीख आहे. 19 तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सर्व सबमिट करून फायनलाइज करणे सर्व शाळांना बंधनकारक केलेले आहे. त्यामुळे वेळ कमी आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही सर्व फोटो एकत्रित करा, जमा करा आणि त्या ठिकाणी अपलोड करा. भाग अ मध्ये पायाभूत सुविधा एकूण 38 गुण, यामध्ये कोणकोणते फोटो लागणार आहेत बघा. 13 प्रकारचे फोटो आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहेत. तर पहिलं बघा, वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा एकत्रित फोटो, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष एकत्रित फोटो, आरोग्य सेवा व्यवस्थापन, आरोग्य तपासणी, प्रथमोपचार पेटी एकत्रित फोटो, स्वच्छता सुरक्षा, पिण्याचे पाणी, हँडवॉश स्टेशन, स्वच्छतागृह, मासिक पाळी व्यवस्थापन फोटो, शालेय फर्निचर उपलब्ध, सुरक्षा तरतुदी, अग्निशामक यंत्र, सुरक्षा बॅनर एकत्रित फोटो, पर्यावरणपूरक शाळा, इको क्लब, कचरा व्यवस्थापन, सोलर पॅनल एकत्रित फोटो, या सर्वांचे एकत्रित फोटो करायचे आहे आणि फोटो अपलोड करायचे आहे. क्रीडांगण, क्रीडा सुविधा, मैदान एकत्रित फोटो, म्हणजे क्रीडांगणाचं एक, क्रीडा सुविधेचा दोन, मैदान तीन, असे तीन जरी फोटो आपण याची PDF कशी बनवतात याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर ते 2 MBच्या आत आपल्याला किती फोटो त्या ठिकाणी त्याची PDF बनवता येते. 9 ITC पायाभूत सुविधा, डिजिटल बोर्ड, ICT प्रयोगशाळा एकत्रित फोटो. 10 शैक्षणिक साधन सामुग्री, साहित्य, दृकश्राव्य साधने एकत्रित फोटो. 11 रंगरंगोटी, बोलक्या भिंती, अध्ययन निष्पत्ती एकत्रित फोटो. 12 स्वयंपाकगृह, परसबाग, भाजीपाला वापर एकत्रित फोटो. 13 विद्यार्थी योजना, माहिती अधिकार, शाळा बॅनर एकत्रित फोटो. असे एकूण पार्ट ए मध्ये आपल्याला 13 प्रकारचे फोटो त्या ठिकाणी PDF बनवायचे आणि अपलोड करायचे. आता भाग 2 मध्ये भाग क शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 101 गुण, यामध्ये आपल्याला 19 प्रकारचे फोटो त्या ठिकाणी PDF बनवून अपलोड करायचे आहेत. 1 विद्यार्थी माहिती संदर्भातील सर्व पोर्टल फोटो व शिक्षक बॅनर एकत्रित फोटो. 2 महावाचन पोर्टल, ग्रंथालय विद्यार्थी वाचन करताना एकत्रित फोटो. 3 विविध जनजागृती, आनंदाई शनिवार उपक्रम एकत्रित फोटो. 4 शिक्षक पालक संघ, माता पालक संघ बॅनर व बैठक फोटो. 5 शाळा व्यवस्थापन समिती बैठक व ठराव रजिस्टर एकत्रित फोटो. 6 तक्रार पेटी, सखी सावित्री समिती बॅनर, विद्यार्थी सुरक्षा बाबत एकत्रित फोटो. 7 विद्यांजली पोर्टल रजिस्ट्रेशन व साहित्य मागणी फोटो. 8 जावक फाईल व डाकबुक फोटो. 9 अमृतवृक्ष एक पेड माँ के नाम पोर्टल व उपक्रम एकत्रित फोटो.
10, विद्यार्थी अभिलेख एकत्रित फोटो. 11, शिक्षक सेवाविषयक फोटो, स्वयं पोर्टल प्रशिक्षण फोटो एकत्रित. 12, शालेय रेकॉर्ड फोटो एकत्रित. 13, शालेय परिसर एकत्रित फोटो. 14, नवागतांचे स्वागत सत्रातील पहिल्या दिवसाचे एकत्रित फोटो. 15वा, शिक्षक मुख्याध्यापक सभा चर्चा फोटो. 16, उल्हास नवभारत ॲप्स परीक्षा वर्ग एकत्रित फोटो. म्हणजे उल्हास नवभारत संकेतस्थळावरील आपल्याला त्याचा जो फ्रंटला माहिती येते त्याचा स्क्रीनशॉट काढा. 17वा, स्कॉप शाळा स्वयं मूल्यमापन फोटो, याचाही आपल्याला स्क्रीनशॉट काढा आणि फोटो त्या ठिकाणी अपलोड करा. फोटोची PDF बनवून अपलोड करा. 18वा, दिव्यांग विद्यार्थी सुविधा, रॅम्प, स्वच्छतागृह, साधने, प्रमाणपत्र एकत्रित फोटो. 19, शिक्षक वार्षिक मासिक नियोजन व टाचन एकत्रित फोटो. असे 19 प्रकारचे फोटो आपल्याला भाग पार्ट बी मध्ये आपल्याला फोटोची PDF बनवून त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आता भाग सी म्हणजे शैक्षणिक संपादन, एकूण 61 गुण आहे आणि आपल्याला त्यामध्ये 10 प्रकारचे फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्या 10 प्रकारचे फोटोंची PDF बनवून त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. 1, पॅट महाराष्ट्र रिपोर्ट फोटो ॲप्स वरून एकत्रित फोटो. बघा, पॅटचे आपण VSK chat बोर्डवर आपण पॅटचे मार्क भरलेले आहेत, त्याचा स्क्रीनशॉट काढून फोटो त्याचा PDF बनवा, त्याचा एकत्रित एकत्रित फोटोंचा PDF बनवा. 2, शिष्यवृत्ती परीक्षा संदर्भात फोटो एकत्रित. 3, विविध स्पर्धा सहभाग फोटो. 4, क्रीडा स्पर्धा सहशालेय उपक्रम स्पर्धा एकत्रित फोटो. 5, विद्यार्थी उपस्थिती फोटो वर्गनिहाय एकत्रित. 6, क्षेत्र भेट, सहल, ऐतिहासिक वास्तू भेट एकत्रित फोटो. 7, निपुण महाराष्ट्र अहवाल फोटो. 8, क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार एकत्रित फोटो. 9, अध्ययन संपादन पातळी त्याचा एक फोटो. 10, विद्यार्थी विविध योजना फलक, पालक सभा त्यांचा एकत्रित फोटो. अशा प्रकारे भाग सी मध्ये आपल्याला एकूण 10 प्रकारच्या फोटोंची PDF बनवायची आणि त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. ही PDF मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.